5 दिवस मावस बहिणीचं पोस्टमार्टमचं तिथं ठेवलो मडा. तेव्हा आम्ही कलेक्टर ऑफिसवर जाळणार होतो, पण ते मोहानं चुकलं. आता हे मडा जाळू देणार. आयजी ऑफिस आणि कलेक्टर ऑफिस जबाबदार ठेवतो. आयजी ऑफिस समोर झालं. नाही दादा, तसं करायचं नाही आपल्याला. जोपर्यंत कंप्लेंट होणार नाही तोपर्यंत गुन्हा.
करा रे गुन्हा, गुन्हा करा, गुन्हा करा. आता करू दादा, तुम्हाला काम नाही पोलीस स्टेशनला काम मी देतो काम तुम्हाला. पोलीस स्टेशनला काम नाही.
येतो अगोदर दादा ती प्रत देतो म्हणून नागेशच्या बहिणीच्या वेळेस तसंच चॉकलेट दिला आम्हाला.
आम्ही आयजी साहेबासोबत आपल्या वतीनं आता बोललो. साहेब खाली यायला होते तयार, परंतु साहेबाची मीटिंग चालू आहे मोबाईलवर, आता टीव्हीवर. त्यामुळे एक मिनिट, त्यामुळे साहेबांनी ऍडिशनल साहेबाला आपल्याला पाठवलेलं आहे. आम्ही साहेबाला मध्ये गेल्याच्या नंतर साहेबाच्या पुढे एक मागणी ठेवली की त्या ड्रायव्हरवर, त्याच्या मालकावर तात्काळ गुन्हे दाखल करून त्याला अटक करा. त्याच्यापैकी ड्रायव्हरला यायला ऑलरेडी धरलेला आहे, वाहन यांनी ताब्यात घेतलेलं आहे. ड्रायव्हर त्याच्या मालकाला त्याच्यामध्ये ऍड करून जिथं कुठं असेल तिथून त्याला अटक करायची आम्ही साहेबाला विनंती केलेली आहे. बाबासाहेबाचा कायदा आहे, आपल्याला फाशी देता येत नाही. कायद्यानं फाशी देण्यासाठी त्याच्यावर ज्या पद्धतीचे जे गुन्हे टाकायचे तर ते गुन्हे आपण साहेबाच्या वतीनं त्याच्यावर टाकूया आणि त्याला फाशीची शिक्षा होईल अशा पद्धतीची FIR आपण साहेबाकडून घेऊया. आपल्याला आयजी साहेबांना जे आहे ते पूर्णपणे सहकार्य करण्याचं वचन दिलेलं आहे आणि गुरव साहेबाला आपल्याला बोलण्यासाठी पाठवलेलं आहे. गुरव साहेब.
तुम्हाला समजत आहे, 4 वर्षाचं लहान बाळ होतं, या अपघातामध्ये मयत झालेलं आहे. आम्ही कुणालाही पाठीशी घालणार नाही. याच्यामधलं वाहन आमच्या ताब्यात आहे. वाहन हे राजस्थानचं आहे. हे वाहन आणि याचा जो मालक, आता मालक सुद्धा आम्ही निष्पन्न करू. तुमच्यातली तक्रार लगेच दुसऱ्या मिनिटाला आपण दाखल करू. त्याच्याबद्दल कुठलाही किंतु बाळगू नका आणि याच्या मालकाला सुद्धा आपण आरोपी करू. अजून काय आपलं म्हणायचं
सामाजिक दृष्टिकोनातून या चौकाच्या इकडे इकडे आणि इकडे तिन्हीकडे ऍक्सिडेंट होत आहेत. याच्या बाजूला दलित वस्ती आहे, मागासवर्गीय लोक राहतात, कामानिमित्त त्याला बाहेर यावं लागते, लोक सुसाट गाड्या पळवायला येतं, त्यामुळे इथं कायम व्यवस्था करा अशी साहेबाला आम्ही विनंती केलेली आहे.
आणि साहेब, चौक्यापासून रमाई चौकापर्यंत मिनिटाला 100 तरी हायवा सध्या जातात. ते हायवा तात्काळ थांबले पाहिजे. या कवट्यापासून रमाई चौकापर्यंत हे पूर्ण अवैध वाहतूक आहे सर.
आणि गाड्या जायला नाही पाहिजे.
जड वाहतूक आहे, जड वाहतूक थांबली पाहिजे सर.
गाड्या.
आपल्या MH 26 असताना गाडी.
नंबर हे पकडायले. वाहन हे कुठं नाही, राजस्थानचं वाहन आहे.
थांबा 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 जरा असं थांबा थांबा थांबा.
वाहन कुठं नाही आहे दादा, हे वाहन कुठं नाही, राजस्थानचं आहे.
कसं आहे, भारतीय संविधानाने सगळ्याला अधिकार दिले.
बरोबर आहे. आपल्या इथं जर वाहन असेल, जर काही थोडीशी चूक असेल तर यांनी तात्काळ पकडायले.
काल 26 नोव्हेंबर झाला, भारतीय संविधान दिवस झाला, पण संविधानानं अधिकार देऊ नये आपल्याला जर सूर्यप्रकाश समोर जर असं मोर्चे काढावं लागत असतील, बसावं लागत असेल आणि अन्याय सहन करावा लागत असेल तरी सगळ्यात पहिले लाजीरवाणी गोष्ट आहे.
राजस्थानचं वाहन इथं येऊन चालते आणि बेकायदेशीररित्या त्याच्यावर काय अंमलबजावणी यांनी करणार आहे ते विचारा आधी, ते विचारा. राजस्थानचं वाहन इथं येऊन मारते म्हणले तर यांनी हे काय करायले तर त्याच्यावर काय हे करायचे?
पब्लिक सर्वंट हे पोलीसवाल्यांना म्हटलं जातं, कारण की पोलीसवाले आपल्यासाठी आहेत. पण दोन प्रकरण झाले, मला कुठलाही न्याय भेटला नाही.
राजस्थानचं वाहन येऊन इथं आपल्या लेकरांना उडवते ना.
प्रजापती लांडगे JNMची मुलगी, तिला त्या सुद्धा प्रकरणात आम्हाला कुठलाही भेटला नाही न्याय. त्याच्यानंतर आज माझा भाचा गेला, आज माझा गेला, उद्या कुणाचा जाईल. अशाच प्रकारे प्रत्येक आरोपीवर यांनी दडपण घालून कोणी ना कोणी वाचवण्याचा प्रयत्न मोठ्या हाताद्वारे करत आहे.
पोलीस प्रशासनानं आम्हाला सहकार्य करावं, कारण ही घटना DIG ऑफिसच्या पुढे घडलेली आहे.
तर आम्हाला इथं गुरव साहेबाला आणि IG साहेबाला एवढंच म्हणणं आहे, हात जोडून कळकळीची विनंती आहे सर, अगोदरही आम्ही त्या मुलीचा 4 दिवस पोस्टमार्टम जाळलं नाही सर, PM होऊन सुद्धा. तर आम्ही आमच्या लेकराची सुद्धा अंत्यविधी करणार नाही जोपर्यंत त्याच्यावर 302चं FIR आमच्या हातात भेटणार नाही, जोपर्यंत कॉपी भेटणार नाही. ते लक्षात असू द्या आणि हे 100% नाही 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 नाही
पोलीसवाले बी मारायले तर माणसाला.
ऐका ऐका, हा
यासाठी आमच्यावर गुन्हे दाखल झाले तर आम्ही तयार.
नागेश, कायदा केलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
हा
जे कायद्यानं ज्या तरतुदी आहेत त्याच होतील.
हो
लक्षात आलं का? तुम्ही 302 याच्यामध्ये कसं काय चिखलीकर साहेब होईल? आपण जे कायद्यानं आहे त्याच्यामध्ये कायद्यानुसार आपण कारवाई करू, तेही दुसऱ्या मिनिटाला करू. तुम्हाला आम्ही वाट सुद्धा बघायला लावत आहे. तुमचा इथला आता एखादा फिर्यादी चला, लगेच आम्ही FIR दाखल करतो. तुमचा वाटला तर एखादा वकील चला,
बरं साहेब, मला एक प्रश्न विचारायचा साहेब, एक मिनिट साहेब,
पोलीसवाले मारायले म्हणा माणसाला.
एखादा तुमचा यातला वकील असेल, ऐका ऐका रे.
साहेब इकडे बघा. मला एक.